तर बघा आईन कशा काचऱ्या कापल्या बघा, दाखवत आहे चुलीवरच्या काचऱ्या. तिथं उबालतंय बघा मस्त गजगज गजगज. हे कसं उकाल आलंय हे बघा. आता आई दाखवील काढून. या बघा काचऱ्या लाखाडी सरळ नसताना वाकडं तिकडं जातान. हे सरळ नसताना कधी असं असं अबडढोबर. <laughs> बघा उकाला कसा आले गचगच काचऱ्यांचा. आई तर कुऱ्या लावतंय ना.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? तुमचं सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे काचऱ्यांचा व्लॉग. तुम्ही बघू शकता पाठी काम चालू आहे आता इथं. तर चला बघू काय काय करतात आता आपण, चला.
पहिलं दूर.
तर आता इथं बघा, इथं आई बनवते मस्त काचऱ्या. दाखवा आई.
या बघ काचऱ्या.
आणि इथं बाबा काय करता?
जवळ नको ठेव, आगीपेक्षा लांब ठेव.
बाबा,
बापाला सांग काय घेत.
बाबा काय करता?
काचऱ्या काली होती सांग.
काचऱ्या करतो शुद्ध.
काली होती सांग.
कसा
कालूचे कालूचे शिव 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 शिव.
काय आहे या?
लाखाडी सांग बापाला.
लाकड येतं बघ.
लाकडी.
लाखाड लेवते.
बघा इथं मस्त आता लाकडी लावल्या आता.
हे बघ बघ कशा लाकड लावलं, लाकड लावलेला.
लाखाड लेवते सांग.
आता इकडे बघा किती आम्ही केलं आता. इथं मस्त बाबा लावते, तिथं आई कापून देतो एक एक.
उकाल आले बघ. ते उकाल आले बघ.
तिकडं उकाला आले बघा. पारस हवा देत आहे.
लाकूड दाखव ना परत.
काय आहे पारस तो?
पारस आग पेटवतय चूल चुलीवरच्या काचऱ्या
हा हे बघा. आणि इथं आई काचऱ्या कापताय बघा मस्त.
पाणी पेटवतय. मस्त उकाल बघ.
दुरावली
इथं बाबा काय करता?
डोलं जमतान राहावा, डोलं
डोलं जमतन माझं.
बघा इथं मस्त एवढं झालं आता काचरा
जमतान ना.
डोळे
कालवून.
पाय काय घेतले चष्मा लावत होतास.
डोळ्याला मार.
हे बघ काचऱ्या कशा टाकल्या.
जास्त नाही सर.
डायरेक्ट टाकले आईने काचऱ्या.
आता म्हणला
बघा आता काचऱ्या उबलतात बघा मस्त.
लाईट ला काय मला पाय
या बघ, या बघा. या
बघ
लाईट काय आहे
या लाईट लावला सांग.
किती किती टाइम उबलाचा?
खासी लाईट लाव, खासी लाईट लाव पारस.
त्याने
किती वेळ उघड? हे बघा गाईज, आईने काचऱ्या बनवल्यात.
या
कशासाठी वापरतात काचऱ्या?
खायला.
त्या लाखाडी लाखाडी ना पाला आपट्याचा टेकतं.
कशात?
आपट्याचा पाला लाखाडी.
हे बघ कारिंद, कारिंदापासून काचऱ्या.
काळी आपला कापाचा दिंडी.
हे बघ कारिंद मोठं मोठं.
तर बघा कारिंदा
हे कुठं भेटतात बाबा सांग, कुठून काढतात?
हे जंगलात
रस्त्यावर.
जंगलात, रस्त्यावर.
रस्त्यावर, रस्त्यावर बस,
आई बोलते रस्त्यावर. हे मातीतून
जंगलात
रस्त्या
काढतात.
जंगलातला.
मातीमधून
माळ रानात
हा, खाली असतात जमिनीत असतात जमिनीत.
बघा. आणि इथं आई कापते मस्त. एकीकडे इथं, एकीकडे लाकूड
डोलं जमतात.
मला दूर जमला ना माझे लाखाडी ही लाखाडी.
लाकड डोले झोमतात. तर बाबा लाकडात हे करते आता मिक्स.
ये बाय का
बघा कसा शुद्ध करते. त्याच्यानंतर डायरेक्ट उबलाला.
ऐसं का नाही डोलं जमतात
बघा मस्त चूल आहे, चूल पेटले.
दूर जमता ना मला करण समजा नाही काही.
ते मी केलं.
असं करू लागते.
तर इथं बघ, इथं मस्त आपलं काचऱ्या उकलतात. ताई कापताय एकीकडं, एकीकडे इथं बाबा कालवताय बघा राखाडीत.
घालतात तुझं.
बघा मस्त.
अरे दाखव खाता बाबा.
हा आई, किती तास?
आ किती तास?
किती तास?
दिवसभर आजभर.
रातभर दिवसभर द्यावं आहे चुलीवर.
बघा
1-2 तास.
रातभर दिवस ना 7 वाजे परत होतील.
7 वाजेपर्यंत होतील ना चुलीवर. किती तास ठेवायचा?
चुलीवर दिवसभर इथंच.
आणि इथंच ठेवायचं चुलीवर.
सकाळची न्यावाच्या.
हो, सकाळी न्यायचं.
हा, सकाळची न्यावाच्या देवाच्या न मग गरम पाण्याने धुवाच्या.
इथं बघा, इथं मस्त काचऱ्या बनतात. हा बघा, इथं मस्त काचऱ्या बनतात आपलं.
गरम पाणी करायचा न परत उकळायच्या, या परत उकळायच्या.
हो,
सकाळी.
परत उकलायचं सकाळी.
हा.
तर बाबाने मास्क घातलंय, धूळ येतंय.
ते तुम्ही किती वाजता घेतलं बनवायला?
मस्त.
आम्ही तर आता आल्या.
चला
5:30ला, 5:30ला, 4ला तरी कोण आले.
5:30ला.
मग 5 तास वाजलं म्हणा.
बघा, इथं कुंज पण आलेला आहे बघायला. हाय कर, हाय कर, हाय कर.
याला खूप मेहनत आहे बनवायला. खावायला मस्त लागतात नाही?
खावाला खावाला पातेल तरी खाली.
खावायला मस्त लागतात ना.
चला, इथं मस्त आता तयार होतं ना आपलं काचऱ्या, आणि त्याच्यात रातभर ठेवायचं अख्खं ते मॅरिनेट होतपर्यंत.
रातभर शिव होते ना उमरीवर रातभर होता ते, त्याला आग नाही द्यावाची.
हा, आग नाही, चुलीवर ठेवायचं ते पातेलात.
पातेला चुलीवर सकाळची काढायचा.
हा, आणि उबलून खायचं ना.
सकाळचे धुवाच्या न गरम करायच्या न खायच्या.
लव बाबाला.
आई, पहिला किती खायचे?
पहिला कांच्या खावाला आताच खाता.
आताच नाही, पहिला जाम घरचा.
आताच खाता बघा आई.
आता इकत ना लागते त्यांना.
काय? हा,
चिकना आमची मिला असत काय रस्त्याला
बघा चिकनान.
शिकणार.
बांधा बांधाव खाताव.
किती वर्षापासून बनवता आई?
खातो.
पहिलं 10 वर्ष.
घ्या 10 जाम.
10 वर्षापासून बनवता बघा आई.
मी बारकी होते तवशी.
इथं मस्त इथं असा उबलत ठेवलाय बघा.
मला 40 वर्ष होईली.
इथं मस्त आई बनवते 10 वर्षापासून.
10 नाही का, जास्त झालं आईला माहिती नाही.
जास्त वर्ष व्हायली.
ज्या वर्ष मी छोटी होते तेव्हापासून खाते चांगलं.
इथं बाबा मस्त लाकडे टाकताय मस्तपैकी, आणि तिथून आई उचलून डायरेक्ट तिकडं बघा अख्खं उबलाला टाकतंय.
पहिला घरचं, आता विकत आणायला लागतं.
चला आता मस्त
मी करू का नको घेऊ बाबू?
ठेव.
घेऊ यो.
आपण टेस्टिंग पण करू कसे
भरला ना पातळ.
बारका करू,
लागतात.
मस्त लागतं.
बारकं टाकू, बारकं टाकू.
चला
खावायला बऱ्या वाटतं नाही बशा करायला जाम टाईम लागतंय, मेहनत लागते त्याला, मेहनत.
आकडे कपडे.
आहे गेला खाली.
आहे बघ.
हम्म.
आपल्याला कॅमेरा करायचा.
थांब बघते. हे बघ, सावरे कापायला लय कठीण जात.
दाखवा.
कापायला कापायला लय कठीण जात.
कसं दाखव कॅमेरा.
हे बघ, हे बघ.
अशा कापायचं असतं पातळ पातळ.
हे बघ रे, बघ बघ. मग धूर द्यायला डोळ्यात, धूर सुरा डोळ्यात.
लाकड लावं लागतं माहिती.
ते इथं बाबा काहीतरी सांगताय. काय?
सांग बाबा त्याला सांग.
हा, ही थोडीशी करवट असेल.
करवट म्हणजे कडू कडू.
करवट लागा बोलतो बाबा.
कडू कडू.
कशी काय?
जरा ही सफेद असली ना, अशी कडू असते, सफेद नाही हिरवी असते.
हा.
सफेद हिरव्या म्हणून बाबा समजतं.
सफेद नाही हिरवी असल्यावर कडे कडू लागतं.
तांबड्या असल्या ना ते गोड असतात. तांबड्या तांबड्या असतात का ते गोड असतात.
पण कडू लागत
तांबडा कलरचे गोड असतात तर आपण तांबड्यावालाच खाऊ.
सफेद आणि हिरवी कडसर असतात.
टाकी कडूवाली कापला आईने.
करू नाही खाते.
कडसटवाली. बघा इथं मस्त. इथं बघा आता आई टाकणार आहे इथं डायरेक्ट उबलाला.
दाखव.
किती झाला आई?
पातेला भरला.
बघायला
असा पातेला बघायला बघा आता.
अरे जागा नाही बच्चे.
आणि तिकडे त्याचं काय चालू आहे बघा.
बंद करते दुकान तू.
बंद करते दुकान.
दुकान बंद भरला.
ऐ.
भरला नाही भरला, दुकान नको बंद करू.
अजून आज लागतील.
लागते.
अजून बनवणार आहे आई बघा.
आहे जागा.
आय भरला नाही ना.
अख्खा भरलाय.
मीठ आणलं का मीठ?
कवा भरला अजून?
मी त्यांना
मीठ.
येणे तो नंतर. यो मीठ, मीठ नको.
बघू.
साखर आहे का मीठ आहे?
टाटा मीठ, टाटा. खडा मीठ, खडा मीठ.
साखर आहे. खडा मीठ.
खडा मीठ.
इथं गुंज बसला आता. बाबाची मदत करा. ए कर यो. तर आई कासर बनवायला काय काय लागतात?
काय लागतात?
काय
लाकडी लागतं.
पाला लागतो, मीठ लागतो.
लाकारी.
पाणी.
काय लागतं?
आपट्याचा पाला, मीठ,
हा. हो.
लाकडी.
राखाडी, तीन वस्तू लागतात.
बघा इथं मस्त आता चालू आहे.
हां.
आणि आई काय अजून? पाणी.
पाणी पाणी जाम लागतो ना.
पाणी तर लागतंच.
पाणी मग
चाका पाणी भरून आणलं आईने. कशाला लागतं पाणी?
पाणी आता बदलायला लागतं ना, तो 8 लाख टाकायला लागतं.
हा.
8 लाख टाकायचा.
इथं पाणी उबलतंय. अगर पाणी आटलं तर इथं आईने पाणीचे बाटल्या भरून आणलं तीन तीन. तर एक टाकायचं पाणी. बघा मस्त.
8 लाख टाकायचं.
आणि खायला कधी आई?
एवढा मोठा आहे कारिंदा. सगळ्यात लास्ट कापायला घेत नाही ना, मोठा आहे ना सगळ्यात.
आता लास्ट लास्ट लास्ट.
सगळ्यांना लास्ट संपला आता आहे बघा. झालंच कापून. एक छोटासा आहे.
लास्ट.
आता झालं. आता खायचं उद्याला, आज नाही. आज रातभर असंच चुलीवर ना शिजत ठेवायचं.
आता चुलीवर ठेवायचं ते. हे बघा, दाखव बटाटा यो.
बघ किती मोठा बा.
बटाटा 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 बटाटा.
कापल्या का ते मोठ्या मोठ्या येतील ना कापा. मस्त मोठ्या मोठ्या येतील आता.
याच्या मोठ्या म्हणजे आरवा करायला लागतात ना.
हम्म.
याच्या सरळ ना गोल नाही येत.
गोल नाही ना, वाकडा तिकडं.
आपण लाकडाची यायची.
बघा कसं काचरांचं काम चाललंय.
हे बघ, हे बघ,
हे बघ कशा कापल्या बघ.
हे बघ,
मस्त मोठ्या मोठ्या बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ.
या बघ काचऱ्या. आता लगे आई इथं देतं बाबाच्या करा. हे लावा लाकडी. आई कापताय ना बाबाच्या करते ते लाकड लावा. बाबाला लाकड लावता. यो बघ, यो ना, यो यो बुवा झाले बघ. यो तंबोरा वाजव. पंढरपूर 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 वाजव वाजव. चला ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. चला तान काचरे बघताय आई बघ बघ. ते बघ बाबा दिलं बघ लावा बा पटापट लावतोय बघ फास्ट. अशी लाकड लावताना आमच्याकडे, तुमच्याकडं काय लावताना सांगा कमेंट करून.
टाक लवकर. हे बघ इथं बटाटा बघ.
हे बघ ते बघ आई दाखवत बघा भरला पातेला.
खावायला लागतं ना.
तर बघा इथं मस्तपैकी वतल्यात आपलं काचऱ्या, म्हणजे की कडूपणा गेला आता मस्त.
हे बघ, हे बघ. काचऱ्या नाही, हे बघ इकडे.
काचऱ्या.
कांद्याच्या काचऱ्या. हे बघ.
काय बोलते काकडे?
काकऱ्या नको बोलू. कांद्याच्या काचऱ्या बोलत ना.
दे एक मी केपताय मला नाही शिकायला लागेल ना.
बघा.
नको तो आता. नको ठेव हाती तिथं काय
नको खराब करशाल.
एक एक राहतंय. आई होते नको करू होतील माझ्या
एक ठेव
बघा.
करू होतील. थांब, सगळे टाकू नको फोनमध्ये. थांब. थांब जरा. थांब, थांब, थांब. जा, जा, नाही.
हे बघ आता आता बघ. हे बघ आपट्याचा पाला.
तर आता 5-10 मिनिटं झालं, आता याच्यात टाकायचा आपट्याचा पाला. मस्त उकाला आला आता आणि आता टाकला आपट्याचा पाला. काय होतं याच्याशी?
आ बघ
काय होतं आपट्याच्या पाल्याशी?
कडसट जातं जरा, कडू नाही लागत.
कडू नाही लागत बघा.
हे बघ आपट्याचा पाला बघ. त्याला काढून दे जरा.
हे बघा गाईज, आता इथं मस्त उकाला आलाय आता आपल्या यांना काचऱ्यांना मस्त आता शिजलाय बघा. काही बरं.
तर काही बघू शकता आता आपण झालं का बघू, चेक करू.
नाही
आईने तर काढलं एक चेक करायला धुतंय.
बघ.
झालं का तोड बघा, तोडून दाखवतोय.
बैलाने
व्हायला लगेच शिजल्या एक तासान. हे बघ एक तासान लगेच झालं.
बघ खाऊन बघ. मीठ टेकले टेकले.
हे बघ झाले. मीठ टेकले. हे बघ खाऊन दाखव तू. खा बघा आई खाऊन दाखवत्या. हा मस्त लागतात ना, मस्त लागतात.
लय भारी, लय भारी,
झाल्या करू ना लागत जरा आणि जरा ठेव 15-20 मिनिट ना.
मस्त लागतं. वैद्य का पण
झाल्या बघा. हे माझे चांगले बघा काय बघ, हे बघ मला माझ्या घरी येते, तात्या घरी, तात्या घरी बघा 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 मस्त लागतं.
चला.
बाबाला देश खावाला बेसल्या या एक दिवस सांग बाबाला मस्त लागतंय. आता बाबाला देते एक काढून काचरे याच्यातून. झाल्यानंतर
आ गरम कालू पडते ना म्हणा कलस.
थांब थांब लाईट करते.
चला का?
होतं लाईट.
हा, बस ये.
हां, काढ. मस्त टेस्ट लागतंय.
एक एक.
मी एक खाऊन बघली, आईने बघली, आता बाबाला देते. काय म्हणतात नाही. काढ पातळ पातळ. अजून टाईम आहे, अजून शिजत आहे. तरी शिजलं.
शिजले साफ केलं माझ्या.
पातळ पातळ केपलं ना.
वैल्यान.
काढते धुवाला.
वैल्यान या.
हे बघा.
गार येईन आता.
चार आहे.
शिजले साफ पातळ वैल्या.
पाणी जाऊन दे सगळं तो काला काला.
आहे साफ शिजले.
मस्त. थोडा वेळ ठेवावं लागला, 15 मिनिटं.
15 मिनिटं वैल्यान घ्या.
चुरावेल चुरा चुरावेल बघ.
चुरा वैला साफ शिजल्यान ते साफ शिजल्यान त्या.
हे बघ. चुरा होत
आता करा चुरवत ठेवायचं आहे.
आई देतोय मस्त आता हे बाबाला देतोय.
जर बापाला टेस्ट करायला कशी लागतं बाबाला टेस्ट करायला सांग दर.
झाले का नाही बघायला. गरम गरम बाबा, हाताला गरम लागतंय.
जे तुला जे.
हा हा हा, गरम गरम बाबाला देते जा बाबा. गरम चटका लागतंय. पहिले का बा ये बा, माझ्या टांगले बा भूत. ये बा, ये बा, ये बा.
दर.
ते जे आई तुला देते जा काचरी.
करू आई.
का याला दे.
जे करू दर काशी करा दर.
धर.
कशी होईल म्हणजे सकाळची होती.
हे घे, ही तुला. नाही घे बघ. का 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 घे. मामीला नाही जाई, मामीला नाही जा.
करू.
हा, थोडा करू आहे ना.
नाही नाही
हा, जा मम्मीला दे.
वैल्यान बापाला साफ
अरे जा, मम्मीला नाही जा.
पेन वैल्यान.
शिजले आणि थोडं पाणी जाऊन देतो करू पण थोडा करसर.
हे घे ना.
एक खाऊन बघते अजून.
हे खा, हे खा. नाही तो सकाळची होतील त्या.
होतील त्या बरोबर.
मग अलग कशा ताज्या नाही.
मस्त झालं बघ कसं. चला आपण ज्ञानबा तुकाराम करू. चल. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. जायचं पंढरपूरला आपण. पंढरपूर, पंढरपूर यात्रेला जायचं का? जायचं? सांग लवकर सांग, जायचं का यात्रेला? सांग ना, जायचं ना? मम्मीला सांग. इथं मम्मी बसली बघ दादरावर. सांग, जायचं ना पंढरपूर? हा, चालत जायचं पायी पायी. हा, पायी पायी जायचं, पायी पायी चालत. गाडीत नाही, बसला नाही, पायी पायी. बस नाही, चालत चालत.
त्यामुळे मी अजून कुंजू फुगड्या खेळतोय.
चला. हो, हो, बाई, हो, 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 हो. चक्कर का का नाटक करते? का? का बघ, कॅमेरामध्ये घेते तुला बघ. दोघं ब्लॅक ब्लॅक झालं. ईद आहे ना, बकरीद. बकरीद मुलं ब्लॅक ब्लॅक झाले ना. आज काय पारस सुट्टी? कसली पारस आज? हा, मग कपडा कसा काय कसला घातलास आज? कालच घालतात ना कपडा बकरीदला? हा, मग
बकरा घेऊन.
बघा आता कोंबड्याला चावल घालते. आता मागते बाबाशी तांदूळ. बघ चालला बघ.
जा खायला सांग त्याला, खायला सांग. कोकोला खायला सांग. कोक कोक खा सांग, सांग खायला. नको बघ, परत नाही, परत नाही, बस बस. तर गाईज बघू शकता कासऱ्या आईने बनवल्यात. आज एकादशी उपास आहे तर पाठवून दिल्या साक्षीवर. चला आता मी यांच्या देते चाखाला, कसे लागतात कामावरून आल्या बघाय कसे लागतात, टेस्ट करा, खाऊन बघा कडू लागतात कसे लागतात. सकाळी फ्रेश होते अजून सकाळी.
मस्त ते.
हे बघा काचऱ्या. आता चहाच्या बरोबर आपण खाऊया. चला.